मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे नंदिनी आणि ती मुलगी दोघीजणी मिळून शुभम करोती म्हणत असतात. त्यावर ती मुलगी म्हणते, पिहू अगं बघ ना नंदिनी ताई, त्या दिवशी किती छान वाटत होतं ना. त्यावर ती विचारते, कोणत्या दिवशी? त्यावर पिहू सांगते, अगं त्या दिवशी नाही का तू आणि मी आणि आपण घरातले सर्व मिळून शुभम करोती म्हणत होतो त्या दिवशी. पण बघ ना गं नंदिनी ताई, आता आपण दोघीजणीही एकट्या पडलेल्या आहोत असं ती तिला म्हणते. आणि त्यानंतर त्यांचं हे सर्व बोलणं वसू आत्या ऐकत असतात.
आणि
नंदिनी ताई तुला सांगू का, कारण मी त्या दिवशी आधी हो म्हणाले आणि नंतर नाही म्हणाले, अशा मुलीवर कोण विश्वास ठेवेन? त्यावर ती नंदिनी म्हणते, असं का म्हणतेस पिहू, मी ठेवेन तुझ्यावर विश्वास, माझा तुझ्यावर शंभर टक्के विश्वास आहे. त्यावर ती म्हणते, अगं नंदिनी ताई खरं तर तू माझ्यामुळेच एकटी पडली आहेस. त्यावर ती म्हणते, असं काही नाही गं पिहू, तू त्या दिवशी हो म्हणालीस कारण तुझं माझ्यावर प्रेम आहे. त्यानंतर ती पिहू तिला हक करते आणि त्यानंतर ती नंदिनी म्हणते, पण मग पिहू तू नंतर नाही का म्हणालीस? त्यावर ती घाबरते आणि सांगते, अगं त्या दिवशी की नाही वसू आत्यांनी माझा जोरामध्ये हात पकडला होता आणि मला चिमटे देखील काढत होत्या, त्यामुळे मी घाबरले होते असं ती त्या नंदिनीला सांगते. आणि त्यानंतर त्यांचं हे सर्व बोलणं ऐकून वसू आत्या तिथे येतात आणि म्हणतात, काय गं पिहू, आणखीन तसा घट्ट तुझा हात पकडायचा आहे का असं तिला म्हणतात. आणि त्यानंतर ती पिहू तिथनं पळून जाते. आणि त्यावर ती नंदिनी त्या आत्याला म्हणते, आत्यांना म्हणते, मला माहीत आहे हे सर्व तुम्हीच पिहूच्या तोंडातनं वदवून घेत आहात. त्यावर ती म्हणते, तू काय बघतेस अशी, ती पिहू महाआगाऊ आहे, हिच्या आईवडिलांनी जर वेळीच हिला चिमटे काढले असते तर हिला असं मावशीच्या चिमट्याला भिण्याची गरज पडली नसती असं ती त्या नंदिनीला सांगते.
और
वसू आत्या त्या नंदिनीला म्हणतात, आणि काय गं त्या दिवशी तर तुझ्याकडनं आरती घेण्यासाठी सगळे इथे हात पुढे करून बसले होते, पण आज मात्र इथे कोणीही नाही, काय झालं गं, कुठे गेले सर्व?
ती
त्या आत्यांना म्हणते, आत्या मी तुमचं खूप ऐकून घेतलं, आता तुम्हीही माझं थोडं ऐकाल का? ही पुडी आहे, हा अंगारा तुम्ही प्लीज आईला नेऊन द्याल का? त्यावर त्या म्हणतात, नेऊन देईल, पण तू आधी हात जोडून मला प्लीज असं म्हण.
तर
नंदिनी आत्यांनी सांगितल्याप्रमाणे आत्यांसमोर हात जोडून त्यांना म्हणते, वसू आत्या प्लीज तुम्ही एवढं माझं काम कराल का असं तिला म्हणायला सांगते. त्यानंतर ती वसुताई तिकडे मानिनीच्या रूमकडे जाते तिला अंगारा नेऊन देण्यासाठी. त्यावेळेस ती मानिनी तिच्या आईला फोनवर बोलत असते. वसू तिथे आलेली आहे हे पाहून मानिनी तिच्या आईचा ठेवत असते, पण तिकडनं तिची आई तिला विचारत असते, काय गं तू कसलं टेन्शन घेतलं आहेस का, त्यामुळे तुला मायग्रेशनचा त्रास होत आहे, तू आता आरामच कर, कसलं काम करू नको.
फोन
त्यावर ती मानिनी तिच्या आईला सांगत असते, अगं मी दोन तीन दिवसांपासनं किचनमध्ये तर गेलेलीही नाही आहे आणि आता माझं बरं आहे, मी तुला नंतर कॉल करते असं म्हणून ती मानिनी फोन ठेवून देते. आणि त्यानंतर वसुताई तिला म्हणतात, अगं तू जर दोन तीन दिवस किचनमध्ये आली नाही तर काही बिघडत नाही, आम्ही सगळेजण आहोत काम करायला असं ती मानिनीला बोलते. पण मानिनी तिचं बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं करते आणि तिथनं निघून जाते. त्यावर ती वसुंधरा म्हणते, अगं मला माहीत आहे तुला माझा राग आला आहे, तू नाराज आहेस, पण मला माहीत आहे तुझा हा राग नाराजगी फार काळ टिकणार नाही, पण काही हरकत नाही, घे हा अंगारा, तुला जी आवडेल अशी वस्तू म्हणजे हा अंगारा मी तुझ्यासाठी आणला आहे. त्यावर ती मानिनी तिथनं निघून थोडंसं पुढं जाते आणि तिचा अंगारा घेत नाही. त्यावर वसुताई तिला म्हणतात, अगं आता तुला माझा अंगाराही घ्यायचा नाही की काय? आधी कसं मी आणलेली प्रत्येक गोष्ट तू चटकन घेत होतीस, अगं घे हा अंगारा, मी नाही तर तुझ्या सुनानेच तुला दिलेला आहे असं ती वसुताई तिला म्हणते. आणि त्यानंतर तो अंगारा मानिनीला देऊन तिथनं निघून जाते. त्यानंतर मानिनी तो अंगारा उघडते, स्वतःला लावून घेते आणि त्यानंतर तिच्या आठवणीमध्ये त्या नंदिनीच्या रडायला लागते. तेवढ्यातच तो अंगारा खाली सांडतो आणि तो कागद असतो त्यावर काहीतरी लिहिलेलं असतं, ती वाचते तर ते लेटर नंदिनीने त्या मानिनीसाठी लिहिलेलं असतं. त्यावर ती म्हणते, आई
आई सासूला लव्ह लेटर लिहिणारी मी पहिली अशी सून असेल, पण काय करणार, तुम्ही दिसला नाहीत एक दिवस जरी मला तरी माझं मन व्याकुळ होतं. आपल्या गप्पा गोष्टी हसणं सर्व काही मी मिस करत आहे. खरं तर तुम्ही सासू नाही तर माझी मैत्रीणच आहात, लवकर बऱ्या व्हा असं तिने त्यामध्ये लिहिलेलं असतं.
एका मैत्रिणीकडनं दुसऱ्या मैत्रिणीला हा वाय बॅग, तो काळजी करू नका, आता मी लवकरात लवकर अशी जादू करेल की लवकरच हा आपल्यातला दुरावा मिटून जाईन असं तिने त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं. आणि त्यानंतर वाचून त्या मानिनी काकूंच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं.
सर्व
नंदिनी देखील दाराच्या बाहेरून त्या काकूंना बघत असते आणि खुणावून सांगत असते की स्माईल करा आणि आराम करा. आणि त्यानंतर इकडे वसुआत्या त्या रम्याच्या रूममध्ये जातात.
रम्या
तिच्या आईला म्हणत असते, आई पण तू त्या नंदिनीची मदत केलीसच का? तू का त्या मामीला तिच्या सांगण्यावरनं अंगाऱ्याची पुडी नेऊन दिलीस? त्यावर ती म्हणते, अगं जाऊ दे गं, आधीच मी तिचे एवढे हाल केले आहेत तर म्हटलं तिची थोडीशी मदत करावी म्हणून मी ती पुडी नेऊन दिली. आणि ती पुडी नेऊन देण्याआधी मी तिला हात जोडून प्लीज असं म्हणायला लावलं, त्यानंतरच मी ती पुडी नेऊन दिली. आणि असंही मी फ्रीमध्ये थोडीच तिची मदत करणार आहे आणि आई ती चालून आलेली संधी मी कशाला सोडेन अशी सहजासहजी असं म्हणून त्या दोघी जणीही हसायला लागतात. तर ती रम्या म्हणते, आई खरं सांगू का, तू तिची एवढी वाट लावली आहेस ना, त्यामुळे आता ती परत तुझ्या नादाला लागायला जाणार नाही. त्यावर ती म्हणते,
तू एवढं तिला साधं समजू नकोस, कारण कधीही घायाळ झालेली वाघीणच जास्त जोरात पंजा मारते असं ती त्या रम्याला म्हणते. आणि त्यानंतर इकडे त्या नंदिनीला त्या रेखाचा कॉल आलेला असतो, कारण तिच्या भाऊजाईचं बाळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतं. त्यावर नंदिनी म्हणते, बोला ना रेखाताई, सध्या आमच्या घरामध्ये थोडे प्रॉब्लेम्स चालू होते म्हणून मी काही तीन चार दिवस आनंद निवासमध्ये येऊ शकले नाही, काय म्हणताय? त्यावर तिचा आवाज रडणारा येत असतो आणि ती सांगत असते, थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे नंदिनीताई, माझ्या भाऊजाईचं बाळ इथे ॲडमिट आहे आणि आता आमच्याकडे फक्त चोवीस तासच आहेत, त्याची कंडिशन फार क्रिटिकल वाटत आहे, मला राहवलंच नाही, त्यामुळे मी तुम्हाला कॉल केला, मला फारच अस्वस्थ वाटत होतं. त्यावर नंदिनी तिला समजावून सांगते आणि तिला विचारते, तुम्ही सध्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहात? तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला भेटायला येतो, तिथे येऊनच मी तुम्हाला धीर देईल, असं फोनवर म्हणून तरी मी तुम्हाला किती बोलणार आहे असं ती त्या रेखाला सांगते. आणि त्यानंतर ती म्हणते, तुम्ही असं खचून जाऊ नका, तुम्ही धीर धरा, बाळाला काही होणार नाही, आपण चांगलेच कर्म केलेले आहेत तर आपल्याविषयी देव असं वाईट का बरं करेन असं ती त्या रेखाला फोनवर समजावून सांगत असते. त्यावर ती म्हणते, तुम्ही बिलकुल रडू नका आणि कसलीही गरज लागली तर अगदी हक्काने मला फोन करा आणि मी लगेचच तिथे यायला निघते आणि मी आणि जीवा दोघेही तिथे येतोच, पण तोपर्यंत तुम्ही असं रडू नका, तुम्ही त्याच्या आईवडिलांना धीर द्यायला हवं, तुम्ही जर असं खचलात तर कसं चालेल असं ती त्या नंदिनीला सांगत असते.
ती तिला
म्हणते, बरं तुम्ही मला आणखी पत्ताच दिला नाही. तेवढ्यात रेखा तिला ॲड्रेस सांगत असते. तेवढ्यातच तिथे सँडी येतो आणि त्याच्या बहिणीच्या हातातला फोन हिसकावून घेतो आणि त्यानंतर तो मोबाईल तो सँडी स्विच ऑफ करून टाकतो. त्यावर रेखा तिला विचारते, तू असं का केलंस? त्यावर तो म्हणतो, तू कोणाशी बोलत होतीस? त्यावर ती सांगते, नंदिनीशी. त्यावर तो म्हणतो, तू तिला का कॉल केलास? आणि तो मोबाईलही स्विच ऑफ करून टाकलेला असतो. त्यावर रेखा म्हणते, पण तू असं का केलंस? माझा मोबाईल हिसकावून घेतलास ते घेतलास आणि त्यानंतर स्विच ऑफ देखील केलास, तू असं का केलंस? त्यावर तो म्हणतो, तिथे नाही ना एकटी आहे. त्यावर ती म्हणते, तू जाऊन बसलास तर काय होणार आहे तिच्याजवळ? त्यावर ती तो विचारतो, पण तू हा मोबाईल इथे का वापरत आहेस? हे हॉस्पिटल आहे आणि इथे तुझ्यामुळे उगाचच दुसऱ्या पेशंटला डिस्टर्ब व्हायला नको. त्यावर तो म्हणतो की जा आता, हा मोबाईल माझ्याकडेच राहू दे. त्यावर ती म्हणते, हे बघ सँडी, तू काय केलं आहेस खरं सांग, उगाचच काही बोलायचं म्हणून बरळू नकोस असं ती त्या सँडीला विचारत असते. आणि त्यानंतर इकडे नंदिनी त्याच विचारात असते आणि तेवढ्यातच जीवा तिथे येतो.
इकडे
जीवा तिला विचारतो, काय झालं, तू कसल्या टेन्शनमध्ये आहेस? त्यावर ती सांगते, आमच्या आनंदनिवासमधल्या रेखाताई तुम्हाला माहीत आहेत ना, त्यांच्या नंदेचं बाळ अगदी सिरियस क्रिटिकल आहे, त्याला इन्क्युबेटरवर ठेवलेलं आहे आणि त्यांनी ते सांगण्यासाठी मला कॉल केलता. मी त्यांना म्हटलंही ॲड्रेस सांगा, त्या ॲड्रेस सांगत होत्या, तेवढ्यातच तो मोबाईल त्यांचा स्विच ऑफ झाला. मला तर आश्चर्यच वाटत आहे, असा कसा फोन बोलता बोलता अचानक स्विच ऑफ होऊ शकतो.
तो
और तो जीवा तिला सांगतो, अगं यात काय टेन्शन घ्यायचं, चार्जिंग संपली असेल, आपण उद्याच जाऊन त्यांना भेटून येऊयात, तू त्यांना संध्याकाळी कॉल करून त्यांच्या हॉस्पिटलचा ॲड्रेस विचारून घे, असं जीवा नंदिनीला सांगतो.
आणि त्यानंतर
तर इकडे ती काव्या त्या पार्थवर ओरडत असते, चिडत असते, त्याला म्हणते, अहो देशमुख तुमचं लक्ष कुठे आहे, मगासपासनं मी तुमच्याशी काहीतरी बोलत आहे, तुम्हाला काहीतरी विचारत आहे, बास झालं आता ते काम, मगाशीच झाली ना तुमची मीटिंग, मग आता तुम्ही काय करत आहात ते, असं ती त्या पार्थला म्हणते आणि विचारते, नेमका आपल्याला कसला क्ल्यू भेटेल, आणखी आपल्याला काहीच क्ल्यू भेटलेला नाहीये.
त्यावर
वर तो पार्थ म्हणतो, आता खरं तर क्ल्यू भेटणं फारच मुश्किल आहे, कारण त्या साथीदाराला फक्त नंदिनीने आणि जीवानेच पाहिले, आपण तर त्याला पाहिलं देखील नाहीये, मग आपण त्याला कसं शोधणार आहोत. आणि आता तर त्याने सिम कार्डही तोडलेलं आहे, त्यामुळे कॉन्टॅक्टही होऊ शकत नाही. त्यावर काव्या म्हणते, खरं आहे. पार्थ म्हणतो, पण एक प्रश्न मात्र आहे, आता वसू आत्या आपल्या रूमच्या बाहेर काय करत होत्या, वसू आत्यांनी आपलं बोलणं ऐकलं, त्यामुळे आपण त्या साथीदारापर्यंत पोहोचत शकू नाही आहेत, असं काही आहे का काव्या? त्यावर ती म्हणते, करेक्ट, खरं आहे तुमचं, भिंतींना देखील कान असतात, त्यामुळे आता आपण
आपल्याला अलर्ट राहायला हवं, असं ती त्या पार्थला म्हणते आणि तिथनं एका कोपऱ्यामध्ये घेऊन जाते. त्यावर ती म्हणते, हां कुठे होतो आपण? त्यावर तो तिला म्हणतो, तिथनं उठून तुम्ही मला इथपर्यंत आणलं इथे. त्यावर ती म्हणते, ते नाही हो देशमुख, कसल्याही टायमाला उगाचच तुमचे फालतू जोक करत जाऊ नका, मी जरा सिरियस आहे. त्यावर तो म्हणतो, हां ते आता आपला प्लॅन तर बरोबर आहे, पण आपला पॅटर्न आपल्याला चेंज करावा लागेल.
सांग.
त्यावर तो म्हणतो, म्हणजे आपण नक्की काय करायचं? त्यावर ती सांगते, डिवाइड अँड एक्झिक्यूट. त्यावर तो म्हणतो, हे काय आता? त्यानंतर ती म्हणते, आता आपण एकत्र प्लॅनिंग न करता आपण फोनवर नंदिनीताई आणि जीवा त्यांच्या रूममध्ये आणि आपण आपल्या रूममधनं प्लॅनिंग करायचं फोनवर बोलून, म्हणजे कोणालाही आपल्यावर संशय येणार नाही. तर ते दोघेजण इकडे नंदिनीला आणि जीवाला कॉल करून सर्व त्यांचा प्लॅन सांगतात आणि त्यानंतर इकडे ही मंजूताई त्या अल्बममधला तो फोटो चोरून आणते ज्यामध्ये दीपक असतो. त्यानंतर इकडे नंदिनी, जीवा आणि सर्वच जण ते अल्बमही चेक करत असतात, कारण त्यांना क्ल्यू त्या अल्बममधनंच मिळणार असतो. त्यावर त्यांना दीपकचा फोटो न सापडता सँडीचा फोटो अल्बममध्ये दिसतो आणि त्याच्या हातामध्ये किडनॅपिंगची एक बॅग असते. त्यावर ती काव्या त्या फोटो बघताच ती म्हणते, आम्ही तर ह्या माणसाला ओळखतो. त्यावर ती नंदिनी म्हणते, तुम्ही याला कुठे पाहिलं होतं? त्यावर ती सर्व प्रकार झालेला त्या नंदिनीला आणि त्या जीवाला दोघांनाही सांगते. त्यानंतर ती म्हणते,
रेखाताईचा भाऊ असं करू शकत नाही, उद्याच आपण त्यांच्याकडे हॉस्पिटलमध्ये जाऊयात, असंही मला त्यांच्या बाळाला भेटण्यासाठी म्हणून जायचंच होतं असं ती त्या जो चौघांना सांगते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट देखील करा.